सार्थ श्री श्रीदासोध दशक सात्वा समासात्वा दास्य भक्ती श्रीराम मागा जाले निरूपण सहावे भक्तीचे लक्षण आता एका सावधान सातवी भक्ती सातवे भजन ते दास्य जाणावे पडिले कार्य दि करावे सदा सावे असावे देवद्वारी देवाचे वैभव सांभाळावे न्यून पूर्ण पडोची नेदावे दावे चढते वाढते वाढवावे भजन देवाचे बंगली देवाले करावी मोडली सरोरे बांधावी सोफे धर्मशाळा चालवावी नूतनची कार्य रचना जीर्ण जर जर तयांचे करावे जीर्णोद्धार पडले कार्य ते सत्वर चालवित जावे गजरथ तुरुंग सिंहासने चौकिया शिबिका सुखासने मंचक डुलारे विमाने नूतनची करावे मेघडमरे छत्रे चामरे सूर्यापाने पाने निशाणे पारे नित्या नूतन अत्यादरे सांभाळीत जावी नाना प्रकारिंची याने वैसावयाची उत्तम स्थाने बोविध स्वर्णासने यत्ने करीत जावी भुवने कोठड्या पेट्या मांदुसा रांझण कोहळी घागरी बहुसा संपूर्ण द्रव्याश येने करावा भुयेरी तळघरे आणि विवरे नाना स्थळे गुप्तद्वारे अनर्घे वस्तूंची वांडारे यत्ने अलंकार भूषणे दिव्यांबरे नाना रत्ने मनोहरे नाना धातू सुवर्ण यत्ने करीत जावी पुष्पवाटिका नानावने नाना तुरवराची वने नाना पावती करावी जीवने वृक्षांसी नानापशुंची शाळा नाना पक्षी चित्रशाळा वाद्ये नाट्यशाळा गुणी गायक गृहे भोजन भोजनशाळा सामग्री गृहे धर्मशाळा निद्रिस्तां पडशाळा विशाळ स्थळे नाना परिमळ द्रव्यांची स्थळे नाना खाद्य फळांची स्थळे नाना रसांची नाना स्थळे, यत्ने करीत जावी नाना नाना स्थाने भंगली करावी नूतने देवाचे वैभव वचने किती म्हणून बोलावे सर्वाठाई अति सादर आणि दास्यत्वासही तत्पर कार्यभागाचा विसर पडणार नाही जयंत्या पर्वे महोत्साव संभाव्य चालवी वैभव जे देखता स्वर्गीचे देव तटस्थ होती ऐसे वैभव चालवावे आणि निच दास्यात करावे पडिदे प्रसंगी सावदासावे सर्व काळ जे जे काही पाहिजे ते ते तत्काळच दे जे अत्यंत आवडी की जे सकल सेवा चरणाक्षारणे स्थाने आचमने गंधाक्षते वसने भूषणे आसने जीवने नाना सुमने धूपदीप नैवेद्य शयनाकारणे उत्तम स्थळे जळे ठेवा बी तांबूल गायने रसाळे राग रंगे करावी परिमळ द्रव्याणी फुलिली नाना सुगंधे लतेले ना, खाद्य फळे बहुसाले सन्नी असावी, सडे सम्मार्जने करावी उदक पात्रे उदके भरावी वसने प्रक्षाल उत्तमो उत्तमोत्तमे सकळांचे करावे पारपत्य आल्याचे करावे आदिथ्य ऐसि जाणावी सत्य सातवी भक्ती वचने बोलावी करुणेची नाना प्रकारे स्तुतीची अंतरे निवती सकळांची ऐसे वधावे ऐशी हे सातवी भक्ती निरोपिली यथामती प्रत्यक्ष नगडे तरी मानस मानसपूजा करावी हय से दास करावे देवाचे नैची प्रकारे सद्गुरूंचे प्रत्यक्ष नगडे तरी मानसपूजेचे करीत जावे गुरु श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे दास भक्ती नाम समास सातवा श्रीराम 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 श्रीराम